नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात. लोकमान्य टिळक सर्वसाधारण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय इथं काही जागांकरता ही जाहिरात आहे. तर मित्रांनो, कोणती जागा आहे आणि याकरता एक लाख दहा हजार रुपये तुम्हाला वेतन मिळेल, सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर मित्रांनो, महानगरपालिका, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या सर्व काही नोकरी अपडेट्स तात्काळ आपल्यापर्यंत पोहोचवण्याकरता आम्ही कायम कटिबद्ध आहोत. मात्र आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, लोकमान्य टिळक रुग्णालय इथं बघा, प्राध्यापक पदाच्या, सहाय्यक प्राध्यापक पदाच्या कंत्राटी तत्वावरती पदभरतीसाठी ही जाहिरात आहे. तर प्राध्यापक पदासाठी ही जी जाहिरात आहे त्याच्यामध्ये डिपार्टमेंट बघा, पेडियाट्रिक्स म्हणून हे डिपार्टमेंट आहे आणि पोस्ट जी आहे ती असिस्टंट प्रोफेसर ही पोस्ट आहे. एकूण पद जे आहेत ते आपल्याला क्लिअर मेन्शन नाही आहेत, मात्र एकूण पदांकरता हे आपण पाहत असताना याचं जे वेतन आहे ते एक लाख दहा हजार रुपये पर मंथ हे त्याचं वेतन आहे. मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्याला जर सहाय्यक प्राध्यापक पदाला जर अप्लाय करायचं असेल तर क्वालिफिकेशन हे नॅशनल मेडि मेडिकल कमिशन रेग्युलेशन दोन हजार बावीस नुसार तुम्हाला जे काही नियम आहेत त्यानुसार हवं आहे. मिनिमम क्वालिफिकेशन ते teachers in medical institution and amendment from time to time जे झालेलं आहे त्यानुसार एम डी इन पेडेट्रिक्स किंवा D N B in paediatrics किंवा आणि यासोबत तुम्हाला M S C I T certificate आणि तुम्ही दहावी ही मराठी सब्जेक्ट घेऊन पास झालेला असावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये एक व्हॅकन्सी दिलेली आहे. तर नोकरीचं ठिकाण हे मुंबई आहे आणि वयोमर्यादा ही not more than thirty eight years पाहिजे. निवड प्रक्रिया ही मुलाखतीद्वारे होईल. अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन असेल आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सात दहा दोन हजार पंचवीस असेल. अर्ज दाखल केल्यानंतर मुलाखतीसाठी आपल्याला डेट ही दहा दहा दोन हजार पंचवीस आहे. Forms will be available in cash section, head clerk cash for L T M G hospital and medical college on working days. तर ह्याचे जे फॉर्म्स आहेत हे फॉर्म्स तुम्हाला या हॉस्पिटलमध्ये कॅश सेक्शनला हेड क्लार्कमध्ये हे तुम्हाला इथे मिळतील आणि हे फॉर्म चोवीस नऊ दोन हजार पंचवीस पासून सात दहा दोन हजार पंचवीस पर्यंत उपलब्ध असतील. या संदर्भातली ही जी मूळ जाहिरात आहे ती W W W dot L T M G H dot com या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. ही लोकमान्य टिळक रुग्णालय याची वेबसाईट आहे आणि मुलाखतीचा पत्ता सुद्धा त्यांनी दिलेला आहे. बघा, H O D paediatrics room number एकशे बावीस, college building, L T M M C and L T M G H. तर अर्ज दाखल करण्याचा पत्ता जो आहे तो L T M G hospital and medical college cash section, head clerk cash. तर इथं आपल्याला तुम्हाला हा जो अर्ज आहे तो आपल्याला अर्ज जमा करायचा आहे. मित्रांनो, ही जाहिरात आजची आपण इथंच थांबवतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.